अनेक जण हे उन्हाळ्यात चेहऱ्याची तसंच त्वचेची विशेष काळजी घेतात. अनेक जण दररोज skincare करत असतात. त्याचाच एक भाग म्हणजे सनस्क्रीन लावणं. उन्हापासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी सनस्क्रीनचा वापर करतात, पण आपल्या SkinType नुसार कोणतं एस पी एफ असलेलं सनस्क्रीन वापरावं याविषयी अनेकांना माहिती नसते. उन्हाळा सुरू झाला की आपण आपलं skincare करणं हे अत्यंत गरजेचं असतं. विशेष म्हणजे या उन्हाळ्यामध्ये सूर्याच्या घातक किरणांपासून आपल्या त्वचेचं संरक्षण करण्यासाठी सनस्क्रीन लावणं हे अत्यंत गरजेचं असतं. सनस्क्रीन हे दोन प्रकारचे असतात, एक म्हणजे केमिकल युक्त आणि दुसरं म्हणजे फिजिकल सनस्क्रीन. पण प्रत्येक व्यक्तीचा स्किन टोन आणि स्किन टाईप हा वेगळा असतो असं त्वचारोग तज्ज्ञांनी सांगितलंय. त्यामुळे प्रत्येकाच्या चेहऱ्यासाठी वेगळ्या प्रकारची सनस्क्रीन, वेगळं एस पी एफ असणारी सनस्क्रीन असते. सगळ्यात पहिलं म्हणजे सनस्क्रीन ही तुम्ही घराच्या बाहेर निघण्या अगोदर वीस मिनिट किंवा तीस मिनिट लावणं गरजेचं असतं, कारण ती क्रीम चांगल्या प्रकारे आपल्या त्वचेमध्ये जाणं हे अत्यंत गरजेचं असतं, जेणेकरून सूर्याच्या हानिकारक किरणांपासून आपल्या त्वचेचं रक्षण होईल. जर कोणाची skin ही ऑइली असेल तर त्यांनी जेल बेस्ड सनस्क्रीन वापरावं. तसंच ज्यांची कॉम्बिनेशन skin असेल किंवा ड्राय skin असेल त्यांनी क्रीम बेस असलेल्या सनस्क्रीन वापराव्या असंही त्वचारोग तज्ज्ञांनी सांगितलंय. पण तुम्ही उन्हाळ्यामध्ये कशा प्रकारे तुमच्या त्वचेची काळजी घेता आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि ही रील जास्तीत जास्त शेअर करा.